या ठिकाणी माजी पंचायत समिती सभापती रेश्माताई भोसले या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत.
नमस्कार. सर्वप्रथम खूप ऊन झालेलं आहे आणि बोलणारे मान्यवर खूप आहेत, त्यामुळे थोडक्यात मी माझं मनोगत व्यक्त करते. आदरणीय व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले सर्वच मान्यवर व्यासपीठावरती असतील, समोर असतील, भाषण करणारे ते भाषण फक्त फलटणच्या सुशिक्षित, सुजाण आणि सुसंस्कृत म्हणणाऱ्या नागरिकांसाठी असणार आहे. कारण ज्यांनी डोळ्यावरती अंधभक्तीची पट्टी बांधलेली आहे, ज्यांनी आश्वासनाची पट्टी बांधलेली आहे, ज्यांनी पैशाची पट्टी बांधलेली आहे, त्यांना माझं भाषण बऱ्यापैकी डोक्यावरून जाईल असं मला वाटतं. मी बऱ्यापैकी परखड बोलते हे फलटणकरांना माहिती झालेलं आहे. आज जेव्हा आम्ही गावोगावी फिरतो, शहरात फिरतो, त्यावेळी आम्हाला सर्वांना एकच प्रश्न विचारला जातो की गेल्या 25-30 वर्षामध्ये रामराजे साहेब असतील, बाबा असतील, पिट्टू बाबा असतील, यांनी तालुक्यासाठी काय केलं? अरे मला एवढं सांगायचंय की ज्यांनी असं मी विचारणार ना, असं मी म्हणू इच्छिते की त्यांनी अजून तालुका फिरूनच बघितला नाही, अजून ते घरातून बाहेरच पडले नाहीत, त्यामुळे त्यांना 25-30 वर्षामध्ये महाराज साहेबांनी काय केलं ह्याची अजून माहितीच मिळालेली नाही. आज ज्या व्यक्तींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये पाणी शोधलं, धरण बांधलं आणि कालव्याच्या माध्यमातून ते पाणी आदर्कीपासून अंद्रुडपर्यंत पोहोचवलं, ज्या त्या भागामध्ये 25-25, 30-30 एकर क्षेत्र असणाऱ्या शेतामध्ये कुसळही नीट उगवत नव्हती, त्या शेतामध्ये आज ऊसाचे हिरवेगार मळे फुललेले आहेत. हे मला वाटते ज्यांनी अंधभक्तीची पट्टी बांधलेली आहे त्यांना दिसत नाही, त्यांनी ते एकदा जाऊन बघून यावं. त्याचबरोबर फलटण तालुक्यामधील गोरगरीब जनतेसाठी, मध्यमवर्गीय लोकांसाठी, ज्यांना बाहेर जाऊन शिक्षण घेता येत नाही, त्या माझ्या गोरगरीब जनतेसाठी सर्व प्रकारचं शिक्षण फलटण नगरीमध्ये देण्याची सोय केली. मग ते मधोजी कॉलेज असेल, हायस्कूल असेल, फार्मसी असेल, इंजिनिअरिंग असेल, नर्सिंग असेल, ॲग्रिकल्चर असेल, अशा सर्व प्रकारच्या शिक्षणाची सोय आज त्या राजाने आपल्याला फलटणच्या नगरीमध्ये उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर आणखीन एक प्रश्न विचारला जातो की आणखीन काय केलं, तर तुमच्या शिकलेल्या मुलांना, तुमच्या शिकलेल्या मुलींना आज जी तुमची चूल चालू आहे, आज जो रोजगार मिळालेला आहे तो रामराजे साहेबांच्या बाबांच्या माध्यमातून मिळालेला आहे. आज कमिन्समध्ये 6000 मुलं कामं करतात. आज माझ्या त्या 6000 ज्या चुली पेटल्या जातात त्या पालकांना एवढंच मान्य आहे की ज्याच्यामुळे आपली चूल पेटती आज त्याच्यासाठी उभं राहण्याची गरज आहे. आणि मला विश्वास आहे की तुम्ही त्याच ताकदीने त्या राजासाठी, त्यांच्या मुलांसाठी खंबीरपणे उभे राहताल. आज फलटणचं वातावरण अतिशय ढवळून अतिशय घाणेरड्या पद्धतीचं चाललेलं आहे. इथं महिलांनाही न्याय नाही, महिलांनाही व्यवस्थित वागणूक दिली जात नाही. आणि मला अभिमान आहे की मी अशा नेत्याची कार्यकर्ती आहे जिथं बोलायचं वागायचं स्वातंत्र्य आहे, जिथं महिलांना कुठल्याही प्रकारची घाणेरडी वागणूक दिली जात नाही. अभिमान आहे अशा नेत्याचं कार्यकर्ता म्हणून घेण्याचं, ज्याच्या 25-30 वर्षाच्या कार्यकाळात पाणी आलं, रोजगार आला, शिक्षण आलं, पण कुठलीही संपदा मुंडे घडली नाही. आणि ह्याचा अभिमान मला कायम राहील. आणि ह्या अभिमानासाठी ना मी माझ्या कातड्याचे जोडे जरी करून नेत्याला दिले तरीही ते कमी पडतील. आता माझे त्यांना काय प्रश्न आहेत की बाबा तुम्ही प्रश्न विचारत होता गेल्या 5-10 वर्षापूर्वी की रामराजे साहेबांनी लाल दिव्यासाठी फलटणच्या हक्काचं पाणी बारामतीकरांच्याकडे घाण ठेवलं. आज मी त्यांना विचारते की तुम्ही कुठल्या लालसेने, कुठल्या लाभासाठी बारामतीकरांचे तळवे चाटताय आणि कशासाठी तुम्ही फलटणच्या हक्काचं पाणी बारामतीकरांच्याकडे घाण ठेवलं, याचं उत्तर एकदा मला विरोधकांनी द्यावं. त्याचबरोबर विधानसभेला जेव्हा विरोधकांनी लावून धरलं की बुरुंगले सरांच्या माध्यमातून रामराजे साहेब गोरगरीब कामगारांचे कमिशन खातात, पगारातले पैसे खातात, आज मला त्या विरोधकांना विचारायचंय, रामराजे खात होते त्याच्यापेक्षा अधिक किती टक्केवारीने तुम्ही खाता म्हणून तुम्ही बुरुंगले सरांना तुमच्याकडे घेतलं, ह्याचंही एकदा उत्तर द्यावं. त्याचबरोबर माझा अनेक एक प्रश्न आहे की रामराजेंना 10 तोंड लावून रावण दाखवण्यात आलं, आज त्यातली निम्मी तोंड तुमच्याकडे गेली. असं कुठलं वॉशिंग मशीन, असं कुठलं वॉशिंग पावडर वापरलं की ती रावणाची तोंड रामाची झाली? ह्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि नंतर तुम्ही आमच्यावरती आरोप करा की 5 वर्षात काय केलं. तुम्ही त्याबरोबर म्हणता की आम्ही म्हणत नाही, तुम्ही म्हणता की मी तासाला फलटणच्या विकासासाठी 1000 कोटी निधी आणला, मग तो निधी गेला कुठं? निम्मा लोकसभेला वाटला, निम्मा विधानसभेला वाटला आणि राहिलेला नगरपालिकेला वाटायसाठी ठेवलाय. हा माझा त्यांना प्रश्न आहे, त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. त्यातला थोडा निधी जरी तुम्ही फलटणच्या खड्ड्यात वापरला असता तर आज फलटण खड्डे मुक्त झालं असतं. तुम्हाला फलटणची प्रतिमा चांगली करायची नाहीये. तुम्ही जे झालेल्या मधल्या कांडामध्ये बॅकफूट वरती गेलाय देवाभाऊंच्या समोर, आज तुम्हाला फलटणची प्रतिमा उजळायची नाही, आज तुम्हाला स्वतःची प्रतिमा उजळायची आहे, म्हणून तुम्हाला फलटणकर हवे. पण माझा फलटणकर मला माहिती आहे सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे आणि असा हा सुशिक्षित सुसंस्कृत नेता असणारा फलटणकर सुशिक्षित सुसंस्कृत उच्च शिक्षित असणाऱ्याच नगरसेवकाला, नगराध्यक्षांना आणि त्यांच्या पूर्ण टीमने मला विश्वास आहे. आपल्याला फलटणकरांना एकच विचारते, उच्च शिक्षित सुसंस्कृत ऐतिहासिक वारसा जपणारा नगरसेवक नगराध्यक्ष आणि त्याची टीम हवी आहे का फलटणमध्ये वसुली केंद्र, हप्ते, दमदाटी, दहशत करणाऱ्याची टोळी तुम्हाला हवी आहे? हे फलटणकरांनी एकदा मनाशी ठरवावं आणि सतसत विवेक बुद्धीचा वापर करून आपलं अनमोल असं मत मतदाना दिवशी टाकून.
आपल्या उच्च शिक्षित अशा नगराध्यक्षाला बहु मताने निवडून द्यावा असं माझी सर्वांना विनंती आहे. तुम्ही ठरवायचंय तुम्हाला बाण घ्यायचा आहे की ओढणी घ्यायची. संकट दारात आले, संकट घरात यायला वेळ लागणार नाही. आज ननवरे होते, मुंडे होते, आगवणे होते, उद्या तुमच्यापैकीच एक कोणीतरी असणार आहे. त्यामुळे योग्य व्यक्तीची निवड करा, योग्य व्यक्तीच्या पाठीमागं उभं राहा आणि सुसंस्कृत सुशिक्षित अशा नेतृत्वाच्या पाठीमागे खंबीर असे उभे राहून त्यांना बहुसंख्य मतांनी निवडून द्या, अशी मी स्वतःला सुसंस्कृत आणि शांतताप्रिय असणाऱ्या फलटणच्या सगळ्या नागरिकांना माझी तळमळीची विनंती आहे. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.
मिलिंद पुढे बोलव.